राम राम, नमस्कार, रामकृष्ण हरी मंडळी. तर चला पंढरपूरला. आजचा विषय असा होता की आषाढी एकादशी निमित्त आम्ही चाललो होतो पंढरपूरला आमचा मित्रपरिवार घेऊन. आणि तिथून पुढे आमचा प्रवास तो पायी चालू झाला, म्हणजे वाखरीतून, कारण वाखरीतून पुढे जायला जागा नव्हती. आम्ही तिथेच आमचा टेम्पो पार्किंग केला व तिथून आम्ही वाखरीला चालत निघालो. तिथून आम्ही चालत चालत बरंचसं पुढं आलो. तिथून हा जनसमुदाय दिसला अख्खा. इतकी गर्दी होती मित्र, भयंकर गर्दी होती. त्यातून आम्ही वाट काढत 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 कसं तरी नदीपर्यंत पोचलो. आणि इथं नदीपाशी पोचल्यानंतर तसंच खाली गेलो थोडंसं. तिथून बघितलं कसं आहे, कुठं आहे, कुठं गेलं पाहिजे, कारण आपल्याला तिथे करायचे होतं आंघोळ. पण विषय असा झाला की आपण आणलं नव्हतं तिथं टॉवेल वगैरे, कपडे वगैरे काही. त्यामुळं आपण ठरवलं की आपण आता हातपाय तोंड धुवूनच बास करायचं. मग आम्ही पुढं गेलो. पुढं जाऊन अंदाज घेतला कुठं जायचं आपण. मग आम्ही ठरवलं पुलाच्या उजव्या बाजूला जायचं. तिथून आम्ही चाललो होतो उजव्या बाजूला. उजव्या बाजूला आत आल्यानंतर पुढं अशी गर्दी होती की तिथं विचार पडला की आता हातपाय तरी धुवायचे का नाही. पण आपले हे पुढं चाललेले जोडीदार होते, हे म्हणले काही झालं तरी हातपाय धुवूनच दर्शनाला जायचं. मग आपण तिथून पुढं गेलो वाट काढत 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 काढत. दर्शनाच्या हिशोबात आम्ही होतो, पण गर्दी पाहून असं वाटलं की आज दर्शनाला गेल्यानंतर आपल्याला काही 2 दिवस आतून बाहेर यायला मिळणार नाही. त्यामुळं तो विषय आम्ही कॅन्सल केला आणि मग असंच पुढं जात राहिलो. पुढं जाऊन जात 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 या इथंपर्यंत आलो. यानंतर आम्हाला हे दिसलं. इथं आम्ही परत 5-10 मिनटं आनंद घेतला. वारकरी म्हणजे वारकरी इतकं खुश होते हे की बास. मग तिथून आम्ही नदीकडे प्रस्थान केलं. नदीकडे गेलो. नदीकडे जाऊन हातपाय वगैरे धुतले. हातपाय धुतले, देवाला पाणी सोडलं आणि देवाचा पाया पडून म्हणलं आता बास करा, चला दर्शनाला. तिथून आम्ही दर्शनाकडे चाललो होतो. मग ही नदीत थोडंसं वातावरण बघितलं कसं आहे. सर्वजण आंघोळ करत होते, कोण हातपाय धुवत होते. तिथून पुढं आल्यानंतर कळलं की इथं इतकी लांब रांग आहे. दर्शन कॅन्सल केलं आणि आम्ही निघालो पुंडलिक मंदिराकडे. तिथं जाऊन आम्ही फेरी मारली आणि मंदिराच्या इकडे येऊन थोडंसं बसलो, देवाचे नामस्मरण केलं आणि मग पुढं बघतो तर मुक्ताबाईंची पालखी, त्यांचेही दर्शन घेतले. तसंच बाहेर आलो आणि इथे येऊन ना महाप्रसादाचा आनंद घेतला आणि हा आमचा परतीचा प्रवास चालू झाला. परतीच्या प्रवासात आम्हाला तुकाराम महाराजांच्या पालखीचे हे दिसले सभामंडप. तिथून आम्ही तिथे नमस्कार केला लांबूनच आणि पंढरपूरला बाय बाय केलं आणि हा आमचा परतीचा प्रवास चालू झाला. धन्यवाद मंडळी. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. रामकृष्ण हरी, पांडुरंग हरी.